जीपे खायचं.
नहीं तो रख चल.
जाऊन दे, जाऊन दे, चल.
ह्या वाटतं तो. तर आम्ही आता इलो कुठच्या तरी मार्केटमध्ये. <laughs> तर माझ्याबरोबर प्रतिशा, बाबुआ आणि मैगो पण हा. तर आम्ही थोडेसे फिरा गेलो, वेळ मिळालो म्हणून. आता काय काय घेतलो ना पुढे खरेदी, त्यानंतर बघूया. आधी थोडे फिरतो, मस्तपैकी नाश्ता वगैरे करतो आणि त्यानंतर मग खरेदी वगैरे करूक जातो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजून आमचा ठरला नाही खंय जायचं आणि काय घ्यायचं. आता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
सॅम्पल.
बाबू आमचा मसाला बघूच होतो म्हणून फक्त बघू गेलेलो, घेऊ की नाही? अरे हे राहण्याचं काय घेऊचं नाही काय नाही, उभ्याची दुपार करतले तुम्ही. चलान चलान पायाचा भांगरोड होता हेंका काय. तर घरगुती वापराची जी भांडी वगैरे आहेत ना ती बघा, ती आणि ड्रायफ्रुट्स यांचे जास्त दुकानं इकडे आहेत या साईडला. समोर बघू शकतास तुम्ही, हे बघा, हे ड्रायफ्रुट्सचं दुकान आहे आणि पुढे घरगुती सगळं सामान.
मोठ्यान कापू नाही किती काय
इकडे सगळे चाकूचा दुकान आहे इकडे आणि धार पण काढून मिळत आहे बघा.
मोठी घे, मोठी जरा. ती लय लहान आहे.
बकरो कापा गो रे, एवढी मोठी आहे ते नको.
हे लपतात म्हणून मोठे उपयोगी नाही.
बकरो कापू गो एवढी घे.
मोठी म्हणजे लांब नाही. हा, ह्याच्यातली अशी घे, नाही तर आणि ही बघ हे पण बरे चालतं 10-20 रुपयाला.
ते बघ, ते त्याच्यापेक्षा भारी होते.
ही किती आहे? ये 40 रुपया है. ये तो वो ले लो ना भाई.
नाही नाही,
साइज तो है, ब्लेड का फर्क है. 50 देना, 50 ज्यादा नहीं,
सगळे बिल 40 रुपये.
ये 40 में ये बराबर है.
50 रुपये. प्लीज देना.
40 बराबर है.
जीपे कर 40 रुपये त्याला.
जीपे किधर है?
40 रुपये बराबर.
अरे जीपे कर 40 रुपये.
40 रुपये जीपे कर.
जीपे खायचं.
नहीं तो रख चल.
अरे 40
जाऊन दे, जाऊन दे, चल.
लेके जा इसको, बनाया तो लेके.
हा बना बना.
कहाँ भाग रहा है? घर में आधार कार्ड लेके कहाँ भाग रहा है?
हा?
लेके जाना. मैं भी तो बोला लेके जा.
स्कॅनर दे ना.
स्कैनर दे उसको.
नशीब त्याचा चांगला, बाबून 30 रुपयाक नाही मागल्या.
अरे त्याच्यावर कॉपी आहे ना.
किती म्हणता?
घे नाही विचारलं.
हा तो बघू गेलो फक्त.
ते 700 रुपये झाले, 750.
हे 1000 1000 रुपये.
चलो
ते 900, ते 500 दिला नसते ना.
मी बहिण असंच फिरतोय.
चलो.
मागला असं दिला.
यासाठी गॉगलचं दुकान आहे, गॉगल वॉच. पुढे इकडे जुने आयटम स्वस्त दरामध्ये तुमका मिळू शकतात. हा
हे
पाडवशीत त्यांचा सगळा घसरान माडवशी.
काय जेवायला हातालती.
हो
1000 सांगले रे फर्स्ट कॉपी गॉगलचे.
त्याचे तर ह्यासाठी रेडिओ वगैरे आहेत सगळे, कॅमेरे.
हॅलो हॅलो
वा कॅमेरा बघ, कॅमेरा,
हॅलो. हा
कॅमेऱ्याचं दुकान भारी आहेत रे कॅमेरे. यासाठी सगळे गाडीचे स्पेअर पार्ट वगैरे, हॉर्न, त्यानंतर हेडलाईट, टेप वगैरे हे बघा दिसतात तुमका समोर, सगळे मिळतले. चला होय ना, ओके.
दूध बी भय आहे उभं. साबण बिबन हय ते डझन मध्ये घेऊन जा, नाही तर नाही कधी.
तेवढं नाणं नाही रे मी.
अरे मग नाव काय, साबण घेऊन जा होय तर मी घेऊन जाते एक डझन.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे तू बघ.
हा काय विचार तू.
हे 50 रुपये शेकडा होते पाना. आणि राजग्या पानवाल्याकडे किती आहेत? 80 रुपये.
80 रुपये.
80 रुपये बघ राजग्या, राजग्या बघ हा, पानाचा रेट बघ किती आहे तो.
मायलो पैसे नुसते काढत आम्हाला.
चला आता बरोबर झाले ना?
कणकवलीतले होते.
हा
हा जातो नाही.
पहिला अगोदर आधी हाफ हाफ घेतलो आणि आता परत ऊसाचा रस गारेगार. डबल डेकर आपली बंद झाली आहे मुंबईमध्ये, पण डबल डेकर इकडे बघूक मिळता आपल्या.
व्हाईट शूज बघ.
आता मनीष मार्केटच्या बाहेर इलो आम्ही जवळच, आणि मनीष मार्केटकडे आपल्या एक व्हिडिओ करूक मिळायची नाही, तर त्यामुळे आतमधली व्हिडिओ तुमका मी दाखवू शकत नाही.
चला, आपल्याला आता ट्रेन मिळाली हा. आपण CST ला इलो आणि ट्रेनमध्ये बसलो आहे बघा. हा, काय काय आहे या सगळा सामान आमचा खरेदी केलेला. आणि बाबू चाललो त्याच्या घराकडे, आम्ही चाललो आमच्या घरात. चले.
फोन करू त्या.
हा चला, आम्ही आता करी रोड स्टेशनला उतरलो. बाबू दादरला जाऊन चेंज करतलो आणि विरारला जातलो. आणि आमका फक्त या स्टेशनवर ना ह्याच्या मागची बिल्डिंग आहे ना तिकडे जाऊचा. तर मित्रांनो, आम्ही आता असं लालबागच्या नाक्यावर. तर माझ्यासोबत मित्र आता बघा, अजिता, हेमंता, कृष्णा आणि प्रतीश. बघे ए काय हा प्रतीश.
हा
तर आता इलो आम्ही खाली बिल्डिंग मधना. दुपारी जे तुम्ही व्हिडिओ बघितला, सगळे जे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलास तो बघा, यो का पमो काका हिरो, लालबागचा हिरो हा यो.
मिशी बघा, मिशी बघा. अध्यक्ष, अध्यक्ष, नाक्यावरचे अध्यक्ष.
तर तुम्ही जी व्हिडिओ बघितलास ती तुमका कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. मुंबईचा मार्केट आम्ही फिरलो मस्तपैकी, भरपूर काय काय खरेदी केलं. आणि व्हिडिओ आता ह्यो छोटंसंच असलो तरी मुंबईचा मार्केट कसा आहे ह्या तुमका दाखवण्याचा छोटासा प्रयत्न होतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.
आमचे प्रमोद परब हे आपल्या लालबाग मध्ये फेमस आहेत. म्हणजे खंय जरी विचारलास मिशीवालो परब काय यांचं नाव ओळखतले, सांगतले थंय हा नाक्यार. नाक्यार म्हणजे भारत माता नाक्यार. आणि असो माणूस हा ना, हयसून खयची जरी माशेवाली जाऊन दे, माशेवालो जाऊन दे, पहिलो ओळखतलो का. आणि खयचा सांगात त्या पापलेट, सांगात त्या पापलेट, खयचा किती दिवस झाले बर्फातला काय सगळ्या बरोबर बोट लावून सांगतात. असे आमचे काका आहेत, प्रमोद परब.
आणि ते कोण पाटचे?
ते आमचे अध्यक्ष, गावचे अध्यक्ष.
हा
आणि ते किती
ते सिनियर सिटीजन काका, सिनियर सिटीजन काका.
ते परबवाडीतले अध्यक्ष.
ते बघा.